Dharashiv येथील वर्ग 2 जमिनीचा विषय शेतकरी व शहरवासियांच्या दृष्टीने अतिशय जिव्हाळ्याचा असून आमदार Rana Jagjitsingh Patil यांच्या विनंतीवरून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रालयात याबाबत बुधवार दिनांक 19 जून रोजी बैठक घेतली आहे. शासन स्तरावर याबाबत सकारात्मक मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच नाममात्र नजराणा आकारून जमीन रूपांतर करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी दिली आहे. मराठवाड्यातील वर्ग 2 जमिनी नाममात्र शुल्क आकारून या नियमाकुल करून वर्ग 1 मध्ये परावर्तित करण्याबाबत आमदार Rana Jagjitsingh Patil यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा विषय अत्यंत संवेदनशील असून शासनाने यासाठी पाठक समिती नियुक्त केली आहे. सदरील समिती मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांकडून वर्ग 2 जमिनीची माहिती घेऊन लवकरच शासनाला अहवाल सादर करणार आहे. याबाबत योग्य तो कायदेशीर मार्ग काढण्याच्या दृष्टीने झालेल्या बैठकीत आमदार पाटील यांनी महसूल मंत्र्यांना विनंती केली होती. त्याला अनुसरून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठक घेतली. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर आणि अनेक बाबींवर सविस्तर मुद्देसूद चर्चा करण्यात आली असल्याचं आमदार पाटील म्हणाले. आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी याच अनुषंगाने महसूल सचिव श्री राजेश कुमार यांची भेट घेऊन येत्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लावावा यासाठी पाठक समितीचा अहवाल लवकरात लवकर प्राप्त करून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत.